एका 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील एका गावात घडल्याचं समोर आलं आहे. घाटंजी तालुक्यातील एका गावातील 16 वर्षीय तरुणी शिक्षण घेण्यासाठी घाटंजीमध्ये ये जा करीत होती. याच गोष्टीचा फायदा घेऊन आरोपी युवकाने या तरुणीला प्रेमजाळ्यात ओढवलं आणि पीडित तरुणीसोबत वारंवार लैंगिक अत्याचार केला. तरुणीने त्याला लग्नाविषयी विचारले, मात्र त्या युवकाने लग्नास चक्क नकार दिला व आपल्यामध्ये जे काही झालं त्याची वाच्यता केल्यास जीवाने मारण्याची धमकी ही पीडित तरुणीला देण्यात आली. त्यामुळे घाबरलेल्या पीडितेने ही बाब कोणालाही सांगितली नाही. आरोपी युवकांचं यामुळे मनोबल वाढून तो सतत पीडितेचा पाठलाग करून शारीरिक सुखाची मागणी करू लागला. त्याच्या या त्रासाला कंटाळून पीडितेने आपबीती घरच्यांसमोर कथन केली. यावरून पीडितेच्या नातेवाईकांनी घाटंजी पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. घटनेचं गांभीर्य पाहता पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली. पराग नारनवरे असं अटक करण्यात आलेल्या युवकाचं नाव आहे. घटनेचा पुढील तपास हा घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांच्या मार्गदर्शनात जारी करण्यात आला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.